मंडळी, आज आपण बनवूया रेस्टॉरंट सारखे व्हेज मंचुरियन घरच्या घरी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया व्हेज मंचुरियन. व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत ते पाहूया आणि साहित्य पण काय काय घेतलेले आहे तेही पाहूया. कोबी मंचुरियन म्हणजे व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी पहिली कोबी लागते. तर मी ही कोबी थोडीशी अशी घेतलेली आहे. एक कोबी मधली एक छोटा कोबी होता, त्यातला पाव भाग करून मी ही कापून घेतलेली आहे बारीक अशी. मी कटरमध्ये बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. आणि कोबी मंचुरियन मध्ये मी थोड्याशा भाज्या पण घालणार आहे. तर मी गाजर पण अर्ध गाजर बारीक कापून घेतलेलं आहे, बारीक कट करून घेतलेलं आहे. हिरवी पातीचा कांद्याची पात घेतलेली आहे. एक कांदा बारीक चिरलेला आहे आणि कांद्याचा पात जो वरचा सफेद भाग असतो तोही बारीक चिरून घेतलेला आहे. सिमला मिरची घेतलेली आहे 3 प्रकारची, पिवळी, हिरवी, लाल. हिरवी असेल तरी चालेल, माझ्याकडे होती म्हणून घेतलेले आहे. मैदा घेतलेला आहे एक 3 चमचे एवढा, कॉर्नफ्लॉवर 2 चमचे, मिरीपूड घेतलेले 1.5 चमचा एवढा, विनेगर 1 चमचा, सोया सॉस 1 चमचा, चिली सॉस 1 चमचा आणि टोमॅटो केचप 2 मोठे चमचे आणि कॉर्नफ्लॉवर 1 चमचा मी असं स्लरी करून घेतलेली आहे. बघा, लाल तिखट घेतलेलं आहे, मिरची पावडर 1 चमचा मोठा, मीठ चवीनुसार घालायचे. विनेगर असलं, सोया सॉस असल्यामुळे मीठ थोडं जपून घालायचंय. आलं किसून घेतलेलं आहे, लसूण किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे पेस्ट असेल तर 1 चमचा पेस्ट घ्या आणि थोडंसं आलं लसूण चॉप करून घ्या. मी चॉपच घालणार आहे. आणि मंचुरियनवर वर घालण्यासाठी मी या 3-4 मिरची अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. माझी जरा वेगळी पद्धत आहे. गोबी मंचुरियन तुम्ही खूप खाल्लं असेल, फक्त कोबीमध्ये बनवतात, पण मी आज त्यामध्ये भाज्या वापरून आणि वेगळ्या पद्धतीने थोडीशी बनवणार आहे. तर तुम्ही माझी रेसिपी न स्किप करता पूर्ण पहा. मंडळी, आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि ह्या बाउलमध्ये कोबी घालून घ्यायची. थोडासा कांदा पण घालायचा आहे. अर्ध गाजर किसून घेतलेले आहे, बारीक चॉप करून घेतलेले आहे, तेही घालायचे. ह्यामध्ये मी थोडेसे तिन्ही प्रकारच्या सिमला मिर्च घालून घेणार आहे. लाल घातली, हिरवी घातली आणि आपल्याला मंचुरियन बनवताना जेव्हा आपण फ्राय करतो ना, त्याच्यानंतर ग्रेव्ही बनवतो तेव्हाही घालायचे. तिन्ही प्रकारच्या घालून घेतले. थोडंसं किसलेलं आलं, लसूण किसलेला किंवा बारीक चॉप करून अर्धा चमचा ह्यातली 1 चमचा घेतलेले तर अर्धा चमचा काळी मिरी पूड घालून घ्यायची. मीठ घालायचे, लाल तिखट अर्ध घालायचे, कॉर्नफ्लॉवर, मैदा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
मंडळी, मिक्स केल्यानंतर आपल्याला पाहायचं आहे की मैदा आपल्याला अजून किती लागतं ते. मी अगोदर 4 चमचे एवढा घेतलेला आणि आता 2 चमचे मी पुन्हा घालून घेतलेला आहे, म्हणजे कांद्याला कोबीला पाणी सुट. आता आपण छोटे छोटे याचे गोळे बनवून घेऊया असे. आणि एक साईडला आपल्याला तेल गरम करत ठेवायचंय, कारण हे गोळे लगेच ओलसर होतात, कारण कोबी घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, त्यामुळे ते लगेच ओले होऊन जातात. तर अशा पद्धतीने छोटे छोटे मी गोळे बनवून घेते सगळे. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त बनवू शकता. मंडळी, मी आता हे इतके गोळे बनवून घेतले. आता मी हे तळून घेते. मंडळी, मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता मी हे गोळे यामध्ये घालून घेते. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. अशा पद्धतीने हे असे सोडून घ्यायचे, एक 5-6 टाकून घ्यायचे आणि झटपट बनवून घ्यायचे, कारण त्याला पाणी सुटलं जातं, म्हणून बनवायचे आणि तळून घ्यायचे पटापट. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा मस्त असे. आता गॅसची आच मंद करून घ्यायची आणि कारण मध्येही शिजले पाहिजेत हे मंचुरियन. आणि मी सगळ्या भाज्या का घातल्या तर फक्त कोबीच घातला तरी चालतो, पण आपल्या शरीरात मग त्या भाज्याही जातात आणि लहान मुलांना असं रंगीबिरंगी असं मध्ये भाज्या असल्या का पाहायलाही आणि खायलाही आवडतात. तर तशा पद्धतीने मी माझी एक वेगळ्या पद्धतीने मी मंचुरियन बनवलेले आहेत. आता व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे. सारखं असं फिरवत राहायचं, अशा पद्धतीने सारखे असे फिरवत राहून तळून घ्यायचे, जेणेकरून त्याची सगळ्या बाजूने व्यवस्थित तळली जातील. आणि अगदी छोटीच कढई घ्यायची, कारण तेल पण वेस्ट नको जायला, त्यामुळे छोट्या कढईमध्ये असं मी तर हे फोडणी पत्र आहे त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त तेलही वाया जात नाही. आणि जितकी पसरट कढई घेणार ना तुम्ही तितकं त्यामध्ये तेल जास्त घालावं. बघा मंडळी, आता हे मंचुरियन आपले तळून झालेले आहेत, मस्त असे गोल्डनिश झालेले आहेत. बघा गोल्डन असे झालेले आहेत मस्त, बघा एकदम मस्त. आता हे मी काढून सगळे मंचुरियन बॉल हे तळून झालेले आहेत, मस्त असे आतून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत असे हे तळून झालेले.
बघा मंडळी,
मंडळी, मी त्यातलंच तेल थोडंसं 2 चमचे एवढं तेल मी पॅन मध्ये घेतलेलं आहे आणि आता तेल पहिलं गरम करून घ्यायचंय. आता आपल्याला लसूण आणि आलं घालून घ्यायचंय आणि सगळं हाय फ्लेमवरच करायचंय. आलं किसलेलं किंवा चॉप केलेलं, कांदा घालून घ्यायचंय. थोडस कांद्याची पात, म्हणजे सफेद भाग असतो कांद्याचा, तो बारीक मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. सगळं कांद्याचा आणि आलं लसणाचा कच्चापणा घालवायचा आहे हाय फ्लेमवरच ठेवून. जास्त एकदम शिजवायचं नाही, फक्त कच्चापणा घालवायचा. आता सिमला मिरची घालून घेऊया तिन्ही प्रकारची. हा आपण मंचुरियन सॉस बनवत आहोत. अशा पद्धतीने हा मंचुरियन सॉस आपल्याला हा बनवायचा आहे. म्हणजे आणि थोडस माझी जराशी रेसिपी मध्ये पद्धत थोडी चेंज आहे. आणि तुमच्याकडे फक्त ही हिरवी सिमला असेल तरी चालेल, लाल पिवळी नसेल तरी काही हरकत नाही. असंच मिक्स करून घ्यायचे पूर्ण फुल आचेवर. काळी मिरी घालून घ्यायचे, थोडीशी लाल तिखट घालून घ्यायचे, मीठ घालायचंय. मीठ थोडं जपूनच घालायचं कारण सोया सॉस मग खारट असतो. थोडीशी कांद्याची पात घालायची. आता सॉस घालूया, chilli sauce, red chilli sauce घातलेला आहे. टोमॅटो केचप 2 चमचे एवढं घालून घ्यायचे, मिक्स करायचे. कॉर्नफ्लॉवरची स्लरी केली आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवरची, ती घालून घ्यायची. थोडंसं पाणी घालूया. सोया सॉस 1 चमचा घालायचे, मिक्स करायचंय. बघा अगदी रेस्टॉरंट सारखा हा मंचुरियन आणि सॉस पण रेस्टॉरंट सारखा झाला आणि मंचुरियन ही सेम रेस्टॉरंट सारखी झालेली आहे. बघा मस्त हा आपला सॉस रेडी आहे. आता ह्यामध्ये सगळ्यात शेवटी विनेगर घालायचं. हा सॉस आपला रेडी झालेला आहे. आता ह्यामध्ये विनेगर घालून आपल्याला मंचुरियन बॉल घालून घ्यायचे. आता गॅसची आच मंद करायची आणि 1 चमचा एवढा विनेगर नसेल तर लिंबूचा रस घाला. मंडळी मंचुरियन सॉस आपला तयार झालेला आहे. आता त्यामध्ये हे मंचुरियन बॉल घालून घेऊया. बघा मंडळी झाले ना अगदी हॉटेल सारखे टेस्ट आणि हॉटेल सारखी मंचुरियन घरच्या घरी. आपल्या मुलांना जेव्हा वाटतं मंचुरियन खावं किंवा आपल्या फॅमिलीला, तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही मंचुरियन घरच्या घरी बनवून देऊ शकता. आणि थोडीशी अशी थिक ग्रेव्ही ठेवायची, म्हणजे हे सॉस आहे ना तो थोडासा असा ठेवायचा ग्रेव्ही सारखा, म्हणजे असं कोरडंही वाटत नाही, ड्राय वाटत नाही, म्हणजे मंचुरियन पण ड्रायनेस नाही येत मंचुरियनला. आणि अगदी मस्त असे हे आपले मंचुरियन हॉटेल सारखे रेडी झालेले आहेत बघा. तर यावर थोडंसं स्प्रिंग अनियन आणि ग्रीन चिली ऑप्शनल आहे, घातलंच पाहिजे असं नाही, पण मला व्हिडिओ बनवायचं ते व्हिडिओसाठी पाहायलाही बरोबर वाटतं, छान वाटतं, म्हणून मी ग्रीन चिली घातलेली आहे.
बघा मंडळी मस्त असे मंचुरियन तयार झालेले आहेत. या मंचुरियन खायला आणि कसे झाले ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.